Eknath Shinde आणि Raj Thackeray यांची भेट झाली. शिवतीर्थ या Raj Thackeray यांच्या निवासस्थानी तब्बल अडीच तास दोघांमध्ये चर्चा झाली. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीला एक वेगळं महत्त्व त्यामुळे प्राप्त झालंय. Shiv sena मनसे युती होणार असल्याच्या सध्या जोरदार चर्चा त्यामुळे रंगल्यात. तर या भेटीमध्ये कुठलीही राजकीय चर्चा झाली नसल्याची माहिती Eknath Shinde यांनी दिली. स्नेहभोजनासाठी शिवतीर्थवर आलो होतो अशी माहिती उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिली. तर स्नेहभोजनासाठी शिंदेंना निमंत्रण दिलं होतं असं संदीप देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
विधानसभेच्या निवडणुकीनंतर अनेक वेळा भेटण्याची चर्चा सुरू होती आणि काल भेटल्यानंतर स्नेहभोजनाचं त्यांना निमंत्रण होतं आणि त्यांनी स्वतः सांगितलं, मी देखील त्याचा साक्षीदार आहे की जवळजवळ 1 ते 1.5 तास शिवसेनेच्या प्रवासावर आणि वंदनीय बाळासाहेबांच्या पूर्वीच्या सगळ्या कार्यप्रणालीवर त्या दोघांनी मिळून चर्चा केली. त्याच्यामध्ये कुठेही राजकीय चर्चा मी तिथं असताना तरी झाली नाही.